यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवताः. ज्या भारतभूमीमध्ये महिलांचा सन्मान होतो त्या ठिकाणी देवता नांदायला येतात. महाराष्ट्र भूमी तर फार भाग्यवान आहे, संतांच्या पदस्पर्शाने झालेली, पुनीत झालेली ही भूमी आहे आणि खऱ्या अर्थाने आळंदी तीर्थक्षेत्र ही पुण्यभूमी आहे. आणि आज याच ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने, प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. व्यासपीठावर उपस्थित असणारे या कार्यक्रमाचे अध्यक्ष कृष्णा महाराज, खऱ्या अर्थाने या शाळेचे सर्वे आमचे रामेश्वरजी महाराज ढाकणे यांचा परिचय करून देत असताना यांचे कष्ट, यांची पराकाष्ठा ही माझ्या डोळ्यासमोर उभी राहते. एखादं घर घडवताना किती पराकाष्ठा करावी लागते, एखादा बंगला करताना कितीतरी कष्ट करावे लागतात, पण ज्यावेळेस आपण प्रत्येकाच्या मनामध्ये घर करतो त्याच्यासाठी फार कष्ट घ्यावे लागतात, याची जाण आम्हा सर्वांना आहे. महाराजांना या ठिकाणी फार शुभेच्छा देते. मॅडमनी सांगितलं, एवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. आळंदी तीर्थक्षेत्र असं आहे, माऊली म्हणतात जो जे मानशील तो ते लाहो. शाळेची उणीव होती आणि ती उणीव इतक्या भक्कमपणे रामेश्वर महाराज भरून काढतील असं वाटलं नव्हतं. शाळेची उणीव होती, बऱ्याच जणांना अडचणी होत्या, ती अडचण कोण दूर करणार आणि म्हणूनच माऊलींनी त्यांच्या हातामध्ये हे काम दिलं. या कामामध्ये आणखी भरभरून यश त्यांना येणार आहे. व्यासपीठावर उपस्थित आमचे आदरणीय लोहर महाराज, संदीप महाराज लोहर माझे बंधू, त्यांनाही या ठिकाणी मी धन्यवाद देते. खऱ्या अर्थाने आळंदीमध्ये प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते आवर्जून उपस्थित असतात. गणेश महाराज या ठिकाणी आहेत, आंधळे महाराज आहेत, आमचे कातोरे साहेब आहेत, सर्व सन्माननीय उपस्थित सर्वजण आणि शिक्षक वृंद. तुम्हा सर्वांना माहिती आहे आजचा दिवस आपल्यासाठी खूप खास आहे आणि मी कमी वेळ घेणार आहे. मला अटलजींचे ते वाक्य दोन सांगायचे या ठिकाणी. भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, ये जीता जागता राष्ट्र पुरुष है. ये वंदन की धरती है, अभिनंदन की धरती है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है. यहाँ की गंगा गंगा, यहाँ की नदी नदी हमारे लिए गंगा है, यहाँ का कंकर कंकर हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो भारत के लिए और मरेंगे तो भारत के लिए. मरने के बाद बहती हुई गंगा जल में हमारी अस्थियों को कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की, भारत माता की.
धन्यवाद ताई. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा. आपण आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलंय. यानंतर.